चला, नमस्कार मित्रांनो, मी पवन देशपांडे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी, रेल्वेमध्ये धूमधडाक्यामध्ये ॲडव्हर्टाईज निघणं चालू आहे आणि आपले पोरं अजून याच विचारात आहेत की सर फॉर्म कधी भरायचा. ओके मंडळी, रेल्वेनं आतापर्यंत या वर्षामध्ये तब्बल तीन डिपार्टमेंट तीन पोस्टसाठी वॅकन्सी काढलेल्या होत्या. ओके, त्यामध्ये नंबर एकला वॅकन्सी होती ए एल पी ची, ज्याला लोको पायलट म्हणतात, ऑटोमॅटिक लोको पायलट. पाच हजार सहाशे जागाची जाहिरात होती ती. आणि त्या जाहिरातीबद्दल एक शॉकिंग गोष्ट अशी आहे, शॉकिंग म्हणजे खूप आनंदाची गोष्ट अशी आहे की त्या जागा फॉर्म भरल्यानंतर तब्बल अडीचशे पट वाढलेले आहेत, अडीचशे टक्क्यांनी वाढलेले आहेत. म्हणजे सर साडेपाच हजार जागाचं तब्बल अठरा हजार जागापर्यंत वॅकन्सी वाढवण्यात आलेल्या आहेत. ते बंद करा पडदा. चला, वॅकन्सी वाढवण्यात आलेल्या आहेत म्हणजे एकंदरीत ही खूप मोठी पदभरती आपल्याला इथे दिसून येत आहे एल पी ची वाढलेली. मग सर एल पी ची वाढलेली पदभरती जर पाहिली आपण, मी तुम्हाला सगळं शो करणार आहे. एल पी ची वाढलेली पदभरती जर पाहिली तर अपकमिंग एन टी पी सी, ज्याच्यामध्ये तुमचं फेवरेट पद असणार आहे station master plus ticket collector, okay, C C T C ज्याला म्हणतो आपण, हे पदाची सुद्धा तेवढ्याच बंपर जाहिराती येतील का? त्याचबरोबर एक पेपर मधलं कात्रण आलेलं आहे रेल्वेच्या ग्रुप डी च्या व्हॅकन्सी बद्दल, त्याबद्दल सुद्धा सांगण्यात आलेलं आहे की भरपूर सारे रेल्वेमध्ये जे काही हे आहेत निघणाऱ्या संधी आहेत ह्याच्यामध्ये ग्रुप डीच्या सुद्धा बऱ्याचशा वॅकन्सी वाढवण्यात येणार आहेत किंवा ते एक लाखापर्यंत असू शकतात. यावर आज आपण व्यवस्थित डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. नेमकं फॉर्म कोण भरू शकतं, कितवी पास एलिजिबिलिटी आहे, वयाच्या अटीच्या पासून सगळ्या गोष्टी आपण इथं थोड थोड्याफार प्रमाणात चेक करणार आहोत मित्रांनो. ओके, चला, होप सो सगळ्यांना माझा आवाज एकदम कडक छान पद्धतीने क्लिअर असेल. डन. चलो, तर महाराष्ट्रातल्या सगळ्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन की बाबा तुम्ही थोडासा तुमचा व्ह्यू जो आहे अभ्यासाचा तो बदलत चाललेला आहात आणि रेल्वे आणि अपकमिंग जे टी सी हे एस एस सीच्या वगैरे परीक्षा येणार आहेत त्याच्यामध्ये सगळेजण त्याच उत्साहानं फॉर्म भरतायत, हेचा हे पाहून मला खूप आनंद वाटला. ओके, चला, तर रेल्वे ग्रुप डी हे एक अतिशय महत्वाचं पद आहे पोरांनो. ओके, केवळ आणि केवळ दहावी पास या बेसिसवरती हे रेल्वे ग्रुप डीचं पद आपल्याला असलेलं दिसून येतं. आता लक्षात ठेवा, कोरोनाच्या नंतर ही रेल्वे भरती निघालेली आहे, डायरेक्ट कोरोनाच्या नंतरची आहे, त्यामुळं प्रत्येक पदाचं एज रिलॅक्सेशन रेल्वेनं तीन वर्षानं वाढवलेलं आहे. म्हणजे मोस्ट ऑफ तुम्ही जे व्ह्युअर आहात मला पाहणारे, हे सगळे व्ह्युअर या पदांसाठी एलिजिबल आहात, या पदांसाठी अप्लाय करू शकतात. ओके, मग संधीचं सोनं करून घ्यायचं असेल तर रेल्वे ग्रुप डीचे पण पोस्ट एकदम भारी आहे. बरेचसे मी एक दोन व्याख्याते पण बोलवले होते रेल्वे ग्रुप डी मध्ये काम करणारे, त्यांच्याकडून सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन करू घातलेलं आहे. तर याबद्दलचं थोडंसं डिटेल आपण आजच्या सेशनमध्ये माहिती घेऊयात. ओके, चलो, सर्वप्रथम तर महत्वाची गोष्ट, रेल्वेची माझी नुकतीच एक बॅच चालू झालेली आहे. ओके, कोड लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही माझ्यासोबत जॉईन होणार असाल त्यावेळेस पवन फिफ्टीन कोडनं कोणतीही रेल्वेची बॅच जॉईन करू शकतात. ओके, सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, रेल्वेचं हे टेलिग्राम चॅनल सर्वांनी जॉईन करा. प्रत्येक रेल्वे भरतीचा पोरगा रेल्वेचं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. हे फक्त आणि फक्त रेल्वेसाठी टेलिग्राम चॅनल मी हे केलेलं आहे, ओपन केलेलं आहे. याच्यामध्ये मी रेल्वेच्या रिलेटेड सगळ्या P D F, notes, upcoming advertise, poll वगैरे अशा गोष्टी याच्यामध्ये करून घेणार आहे. त्यामुळे रेल्वेचे प्रत्येक विद्यार्थी रेल्वेचं हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका. ओके, आता एक लक्षात ठेवा, ह्याच्यामध्ये बरेचसे विद्यार्थी काय करतात की जॉईन करत असताना हे थोडंसं एक सेकंड गलत लागलं, हां चला ठीक आहे, ॲडव्हर्टाईज हे लागली माझी. चलो, ही आहे रेल्वे भरतीची बॅच क्रमांक एक, जी की लेटेस्ट चालू झालेली बॅच आहे. ओके, या बॅचमध्ये माझे दोन तीन टॉपिक झालेले शिकून, तुम्ही याच्यामध्ये जॉईन करू शकतात. मी तुम्हाला एक सजेस्ट करेन, कोणतीही बॅच जॉईन सेपरेट करण्यापेक्षा एकच कॉम्बो बॅच म्हणून असते आपल्याकडं, ते कॉम्बो महाकॉम्बो जो प्रकार आहे तो जॉईन करून ठेवा, म्हणजे सगळ्या अपकमिंगचं तुम्हाला ऍक्सेस भेटून जाईल. चलो, आणि हे पुस्तक सुद्धा बरं का, रेल्वे भरतीवरचं सगळ्यात पहिलं पुस्तक महाराष्ट्रातलं आपण घेऊन आलेलो आहोत. तर हे पुस्तक शंभर टक्के सगळ्यांनी ऑर्डर करू शकतात. पुस्तक ऑर्डर करण्यासाठी टेलिग्रामला लिंक आहे, त्यावरून तुम्ही ऑर्डर करू शकता किंवा स्क्रीनवरच्या नंबरवरती सुद्धा तुम्ही हेल्प घेऊ शकता. चला, आजच्या मेन पॉईंटला स्टार्ट करतो मी आणि याच्यानंतर परत अपकमिंग एक एक गोष्टी सगळ्या तुम्हाला शेअर करतो. ओके, हे कोण टाकलं गलत, हे महाराष्ट्रातलं आलं. एक सेकंड हा पोरांनो, चलो तब तक हम ना ये देख लेंगे. मी जस्ट काय करतो, एक पेज ऍड करतो जे चुकीचं ऍड झालेलं आहे. चलो एक सेकंद मध्ये हे ऍड करता येईल. चलो एकच सेकंद मित्रांनो, मी ऍड करून घेतो लगेच. चलो जरा चेक करा, आवाज चेक करा, आवाज. एकच सेकंद पब्लिक, तुम्हाला मेन जे जाहिरात दाखवायचं ना तेच पॉईंट राहून गेला माझ्या. चलो डन, ये हुआ, ये है आपको बताने की बात. एक लाख रिक्त पदों पर जल्द भर्ती निकलने की उम्मीद. ओके, आणि पोस्ट आहे रेल्वे की ग्रुप डी की पोस्ट आहे, रेल्वे ग्रुप डी ची पोस्ट आहे. याच्यावरती तब्बल एक लाख पदाची जाहिरात निघण्याची शक्यता आहे. आता आपल्याला हे आकडे बघितले की असं वाटतं अरे काहीतरी वेगळंच दिसायला लागलंय, वेगळंच स्वप्न दाखवायला लागलंय, असं तर होतं का कधी, तसं होतं का, अशा बऱ्याच लोकांना वाटत असतं. रेल्वेनं ऑलरेडी कॅलेंडर त्याचं डिक्लेअर केलेलं आहे. कॅलेंडर एका छोट्याशा ह्याच्यामध्ये दाखवून देतो तुम्हाला. रेल्वेला कॅलेंडर डिक्लेअर केलं, ज्या कॅलेंडर प्रमाणे त्यांनी तारीख दिलेली आहे, महिना दिलेला आहे, त्या कॅलेंडरच्या ह्याच्यानुसार त्यांनी जाहिराती मित्रांनो काढलेल्या आहेत. जसं की हे जानेवारीमध्ये येणार होती एलपी ची जाहिरात, कितीची सर? पाच हजार सहाशे ची जाहिरात होती. नीट बघा इथं काय झालं रेल्वेच्या एलपीच्या जाहिरातीमध्ये. इथं सांगितलंय की रेल्वेच्या एलपीच्या जाहिराती पाच हजार सहाशे शहाण्णव एवढ्या जाहिरातीवरून दोन दिवसा पहिले अठरा हजार सातशे नव्याण्णव, मी तर अठरा हजार म्हणत होतो, हे जवळपास अठरा हजार आठशे जाहिरात, आठशे पद वाढवलेले आहेत एएलपी चे. भावड्या नीट लक्ष देऊन ऐक, लोको पायलट हे पद आहे फक्त, कोणतं? Loco pilot. Loco पायलटचे सहा हजारवरून अठरा हजार प्लस करणं म्हणजे तब्बल त्या ठिकाणी तीन पटीनं जाहिरात वाढलेली आहे. मग तुमच्यासाठी काय, आपण थोडाच विचार करतो, फक्त महाराष्ट्राचा विचार करतो, ह्या पदांकडे आपण कधीच हक्क सांगत नाही. आपण या पदांवरती हक्क सांगितला पाहिजे. एवढ्या जागा निघत आहेत तर का शक्य नाहीये रेल्वे ग्रुप डीच्या, ज्याच्यामध्ये इथं त्यांनी स्पष्ट सांगितलंय हे एनटीपीसी तर आहेच आणि त्याचबरोबर ग्रुप डीची पण ह्याच्यामध्ये ऍड होणार आहे. तर ह्या सगळ्या जाहिराती एक लाख येऊ शकतात. त्यामुळं ह्या जाहिराती ज्यांना वाटत की नाही सर असं शक्य होत नाही, त्या पोरांनी सांगतो मी डिटेल जाहिरात व्यवस्थित पहा. रेलवे में नौकरी करने का सपना देख रहे युवकों के लिए अच्छी खबर है. रेलवे की ओर से जल्द ही ग्रुप डी में एक लाख रिक्त पदों पर भर्ती आने की संभावना है. ओके, वही टेक्नीशियन के पदों निक, निकाली गई भर्ती में भी पद बढ़ सकते हैं. टेक्नीशियनचे नऊ हजार पोस्ट काढल्या होत्या, ते सुद्धा वाढणार आहेत. एएलपीच्या साडेपाच हजार जागा होत्या, अठरा हजार झाले आहेत. ओके, तर त्याच्यानंतर रेलवे की ओर से हाल ही में एक लाख one lakh thirty eight thousand पदों पर भर्ती पूरी की गई है. अभी रेल्वे में दो लाख चालीस हजार पद रिक्त है. लक्षात ठेवा, रोज पंधरा किलोमीटरची पटरी रेल्वेकडून पडत आहे, तर त्या मानानं मनुष्यबळ सुद्धा रेल्वेला लागणार आहे. त्यामुळे ह्या भरत्या सुद्धा एवढ्याच होणार आहेत. आणि सर तुमच्या डोक्यातला डाऊट, सर आम्ही रेल्वेची तयारी करू शकतो का? रेल्वेला फक्त असतं मॅथ, दुसरा विषय रिझनिंग आणि तिसरा विषय विषय जीएस. इंग्लिश नसलेली परीक्षा आहे, का नाही करू शकत? ओके, परफेक्ट मॅथ रिझनिंग म्हणलं तर शंभर टक्के होऊ शकतं. पुढे बघा यांनी काय सांगितले, रेल्वे में कर्मचारी संगठन की मांग पर रेलवे ने ग्रुप डी और पैरामेडिकल के रिक्त पदों पर भर्ती निकालने की तैयारी शुरू कर दी है. इस संबंध में भी रेलवे जोनल रेलवे से रिक्त पदों की संख्या का आकलन दो हज़ार पच्चीस तक करते हुए ब्यौरा मांगा गया है. ऐसे में ग्रुप डी के एक लाख पदों पर भर्ती आने की संभावना है. समजून चला, मागच्या वेळेस पन्नास साठ सत्तर हजारापर्यंत भरती यायच्या, आता होप सो एक लाखापर्यंत भरती येऊ शकते, कारण जवळपास चार वर्ष पाच वर्षापासून ही भरती निघाली नाहीये. ओके, त्याच्यानंतर ये भरती अक्टूबर माह, म्हणजे लक्षात ठेवा अक्टूबर महिन्यामध्ये निकाली जाएगी. रेलवे पहले पैरामेडिकल के रिक्त पदों पर भी भर्ती निकालने की तैयार नहीं थी. रेलवे ने इन रिक्त पदों को संविदा पर कर्मचारियों को लेने का मन बना चुकी थी. ओके, लेकिन फिर मान्यता प्राप्त संगठनों के दबाव के बाद अब पैरामेडिकल के रिक्त पदों पर भी भर्ती निकालने की तैयारी है. माना जा रहा है कि इस भर्ती में पांच हजार से अधिक पदों पर भर्ती आ सकती है. हे पॅरामेडिकल बद्दल चाललंय आणि ग्रुप डी बद्दल ऑलरेडी सांगितलं एक लाखापर्यंतची भरती. ओके, वही हाल में सहायक लोको पायलट भर्ती में पदों की संख्या भी बढ़ाने के बाद टेक्नीशियन भर्ती में भी पदों की संख्या बढ़ बढ़ी सक बड़ी सॉरी काय म्हणले नाही बढ़ सकती है. ओके, हिंदी वाचायला प्रॉब्लेम, मग सर आम्ही पेपर कसा द्यायचा? बाळा तुझ्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुला हिंदीतून पेपर नाहीये, तुला मराठी भाषेतून पेपर आहे. हा पण पॉईंट क्लिअर करतो. सर हिंदी वाचताना ना आम्हाला गणित काय विचारलेत हेच कळत नाही, हिंदी भाषा तेवढी कळत नाही, मेरे को नहीं बोलने का होता. तू टेन्शन मत ले. भारतामध्ये जेवढ्या भाषा आहेत ना लोकल लँग्वेज थोडक्यात, जसं की मराठी आपली आहे, कोकणी आहे, या प्रॉपर भाषांमध्ये तो पेपर रेल्वेचा होणार आहे. त्यामुळे हिंदीत पेपर असतो म्हणून मनात जर न्यूनगंड असेल तर तो चुकीचा आहे. हिंदीत पेपर नसतो, तुमचा मराठीमध्ये पेपर असतो. इंग्लिश त्याला तुम्ही ऑप्शनल लँग्वेज ठेवू शकता. हा पॉईंट क्लिअरली लक्षात ठेवा. एवढं कळलं का सगळ्यांना? ओके डन, चला ठीक आहे, काय हरकत नाही. त्याच्यानंतर इथे पूर्ण बघून घ्या, टेक्निशियनचे जर नऊ हजार पद आहेत ना ते तीस हजार पर्यंत जाऊ शकतात. आई शपथ, महाराष्ट्रातले पोरं नऊ हजार पद टेक्निशियनची नऊ हजारची जाहिरात निघाली होती, ते तीस हजारापर्यंत जाऊ शकतात, जाऊ शकतात, काहीच सांगता येत नाही. ओके, जे वाढते अपघात आहेत किंवा लागणारं मनुष्यबळ आहे यामुळे ह्या भरत्या जास्त होऊ शकतात. ओके, तर मंडळी स्पष्ट सांगतोय तुम्हाला की बाळांनो, हे तुमच्या समोर एएलपी ची जाहिरात आहे. एएलपी चे सहा हजार पद अठरा हजार झालेत, त्याच्यानंतर टेक्निशियनचे नऊ हजार पद तीस हजार होणार आहेत. ह्याच्यावरून तुम्हाला मी सांगू शकतो की हे जुलै सप्टेंबरमध्ये येणारी जी आपली फेवरेट एनटीपीसी आहे ना, हे सुद्धा पद खूप मोठ्या प्रमाणावर वाढू शकतात. त्यामुळे कृपया व्यवस्थितरित्या ह्याला फोकस करणं गरजेचं आहे. डन, क्लिअर कार्यक्रम. आता तुमचे काही जर डाऊट असतील तर शंभर टक्के विचारा मला, मी त्या पद्धतीनं तुम्हाला रिप्लाय करण्याचा प्रयत्न करेन. ओके, चलो चलो डन.
तेजस बॅच मध्ये सायन्स घेतले त्याच्यात होईल का कव्हर? बाळा पंकज, मी सरांना अजून सांगेन घ्यायला एक्स्ट्रा. ओके, डायरेक्ट जजमेंटवर येऊ नको की असं होईल का तसं होईल का. प्रत्येक जण आपल्या परीनं जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करत आहे. सायन्सच्या बाबतीमध्ये असेल तर सायन्सचं मी सरांना आणखीन सांगेन की सर आणखीन जे रेग्युलर लेक्चर असतील त्याच्यामध्ये परत एकदा तेजस बॅचमधल्यांना ऍड करायला. ओके, बिंदास तुम्ही आमचे विद्यार्थी आहात, आमच्याकडे जे पाहिजे ते मागू शकतात, त्या पद्धतीने आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू. हा शब्द माझा आहे. ओके, जिथं कमी तिथं मी असणार आहे. सायन्सचे जे काही पॉईंट्स तुमचे अनक्लिअर असतील ना ते अजून मी जास्त क्लिअर करण्याचा प्रयत्न करेन. डन. चलो, अजून अजून ते पस्तीस एज पार झालं तर कोणती एक्झाम देऊ शकतो? कास्ट कोणती आहे त्याच्यावरती डिपेंड आहे. ओपन कॅटेगरीसाठी तेहतीस एज लिमिट आहे, ओबीसी कॅटेगरीसाठी छत्तीस एज लिमिट आहे, एस सी एस टी कॅटेगरीसाठी अडोतीस एज लिमिट आहे एन टी पी सीची. ओके, चला डन. अजून एल पी बॅच म्हणजे रेल्वे बॅच आहे ना, त्याच्यामध्ये एल पी तुमचं कव्हर होऊन जाईल. रेल्वेची बॅच क्रमांक एक आहे ना, त्याच्यामध्ये एल पीचं तुमचं बऱ्यापैकी कव्हर होईल. शेवटी शेवटी माझी स्पीड वाढेल याच्यामध्ये शिकवण्याची. ओके, आता सध्या बेसिक चालू आहे. बेसिकला मी थोडासा जास्त टाइम घेतो कारण बेसिक पोरांचं कच्चं असतं, त्याच्यामुळे मला सुरुवातीच्या टॉपिक मी स्लो घेतो आणि नंतर मग माझं स्पीड मात्र वाढलेली असेल, माझ्यासोबत पोरांची पण वाढतं. एन टी पी सीचे पद सांगा आकाश. पंधरा हजार पदाच्या बाबतीत एन टी पी सीचा उल्लेख आपल्याला बऱ्याच ठिकाणी आढळतो, पण मला असं वाटतंय की जे काही वॅकन्सी असतील त्याच्यामध्ये तीन पट तरी वाढ प्रत्येक पदाची झाली आहे. एल पीचे तीन पट वाढ झाली आहे, टेक्निशियनची तीन पट वाढ झाली आहे, त्याच्यामुळं नाकारता येत नाही एन टी पी सी पण पन्नास हजारापर्यंत येऊ शकते जाहिरात. ओके, एन टी पी सीचे पन्नास हजारापर्यंत जाहिरात येऊ शकते. डन. एल पी मध्ये खूप सोप आहेत बाळा पंकज, तुझ्यासाठी जे म्हणशील ते बस, तू फक्त काही काळजी करू नको, तू फक्त अभ्यास कर. सायन्स आहे ना, सायन्स पण घेऊया आपण, मी पण घेईन, सर पण घेईल घेतील, एक्सलंट व्यक्तिमत्व आहेत. त्याच्यासोबत जे कमी पडलंय ना टॉपिक, ते टॉपिक मला सांग, मी तो टॉपिक कव्हर करेन. तुमचा हक्क आहे आमच्यावर, जे पाहिजे ते मागू शकतात आमच्याकडे आणि ते आम्ही प्रोव्हाइड करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू. डन. चला अजून काही जागा असतात, काही जागा असतात. ओके, चला डन. एवढं कळलं का सगळ्यांना? मला असं वाटतं की अजून मला तुम्हाला ह्याच्यावरती एक दोन लेक्चर घ्यावे लागणार आहेत बरं का पोरांनो. हे कान उघडा, डोळे उघडा आणि बघा, ऐका ह्या गोष्टी. रेल्वेला माझ्याकडेच हे करू नका असं मी म्हणणार नाही तुम्हाला, माझ्याकडेच करा, पण कुठं ना कुठं जिथं आहात ना तिथं हे अभ्यास करा रेल्वेचा. मॅथ, रिझनिंग, जीएस एवढ्याच घटक आहेत. जागाचा अजून एक गोष्ट सांगायचं तुम्हाला, ह्या बघा एवढ्या पोस्ट आहेत ह्याच्यातल्या बारावी पर्यंतच्या ह्या पाच पोस्ट दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही. ग्रॅज्युएशन वरच्या एवढ्या पोस्ट आहेत. ह्या सगळ्या पोस्ट मला सुरुवातीला वाटत होतं पंधरा ते वीस हजार, परंतु आता जी जागा वाढ झालेली आहे त्याच्यावरून वाटते मला पन्नास ते साठ हजार पदं ह्या पोस्टसाठी येऊ शकतात, ज्याला ग्रॅज्युएट आणि बारावी पासवाले पोरं फॉर्म भरू शकतात. एज लिमिट पण बघून घ्या, तीस वर्ष आहे ना, ह्याच्यामध्ये प्लस तीन करा. ओके, प्लस तीन का? कारण कोरोनाचं एज रिलॅक्सेशन म्हणजे तेहतीस वर्ष ओपन, ओबीसी कॅटेगरी छत्तीस आणि एस सी एस टी अडोतीस वर्षापर्यंतचे पोरं फॉर्म भरू शकतात. ओके, सिलेबस पण बघून घ्या लगेच. फक्त मॅथ आहे, रिझनिंग अँड जीएस आहे. मॅथ, रिझनिंग, जीएस, इंग्लिश नसतं. पेपर मराठीमधून होतो, निगेटिव्ह मार्किंग वन थर्ड असतं. हा पण पॉईंट सगळ्यांनी क्लिअरली लक्षात ठेवा. डन. हे सीबीटी वन आणि सीबीटी टू चे प्रकार आहेत, पण आधी पहिल्यांदा आपण सीबीटी वन ला फोकस करूयात प्रॉपर. ओके, चला इथपर्यंत सगळेजण पोहोचले, सगळ्यांना क्लिअर आहे का कन्सेप्ट सांगा मला. अजून जर काही जर असतील तर मला प्रश्न तुम्ही विचारू शकता. जीएस साठी ल्युसंटचं बुक पहिल्यांदा घ्या. ओके, सायन्स असतं ग्रुप डी ला असतं ना, शंभर टक्के असतं. जीएस मध्ये त्यांचा भर सायन्स वरती असतो जास्त. ओके, हा मग भरू शकता ना, पंचवीस वर्ष नाही, ओपन कॅटेगरीसाठी तेहतीस वर्ष आहे बाळा, तेहतीस वर्षापर्यंत भरता येतं. ओके, मी ह्याचं एनटीपीसी सांगितलं बरं का तुम्हाला. बुक लिस्ट पण सांगून टाकली तुम्हाला. हे बघा, मॅथसाठी पुस्तक तुम्ही माझं रेफर करू शकता. ओके, बुक लिस्टच्या बाबतीमध्ये एक सांगेन एक्स्ट्राची माहिती की बाबा मॅथसाठी तुम्हाला हे पुस्तक बेस्ट आहे, हे पुस्तक सप्ली म्हणजे सोबत ठेवाच तुमच्या. त्याच्यानंतर रिझनिंगसाठी मी सांगेन तुम्हाला अरिहंतचं पुस्तक, हे हिंदीमधून आहे. ओके, मराठीतलं मॅक्झिमम आपले मास्तर लोक एवढा कंटेंट देतात तुम्हाला, लिटरली सांगतो रिझनिंगच्या पुस्तकाची गरज पण नाही पडणार, एवढं चांगल्या पद्धतीनं आपले सर शिकवतात. ओके, आणि तुम्हाला ते प्रोव्हाइड पण करतील. एक फक्त सोबत म्हणून पुस्तक ठेवा. जीएस जी के साठी पहिल्यांदा ना एक काम करा, पहिल्यांदा अरिहंत घ्या, सॉरी अरिहंत म्हणतोय, ल्युसंट घ्या. ओके, ल्युसंटचं पुस्तक सोबत ठेवा, बाकी करंटचं वगैरे आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात करणार. ओके, नोट्स वगैरे करंटच्या तुम्हाला ऍप्लिकेशनमध्ये भेटून जातील. डन. और कुछ है? सगळेजण व्हिडिओला लाईक मारले का सांगा बरं एकदा. कडू सगळे कडवं व्हिडिओला लाईक मारा पटकन. ओके, जर आपण एखादा पायनियर होत असू एखाद्या गोष्टीचा, रेल्वे भरतीमध्ये मॅक्झिमम गोष्टी शेअर करतच आहे मी तुम्हाला, तर माझाही उत्साह वाढला पाहिजे. आलेले सगळे पोरं पटकन लाईक मारा. मला अजून याच्यावरती एक लेक्चर घ्यायचं आहे बरं का, अजून एक लेक्चर घ्यायचं आहे, ते लेक्चर मी लवकरच घेईन. ओके, कारण मला असं वाटतं की या लेक्चरमध्ये अजून मी तुम्हाला तेवढं जास्त गोष्टी दिल्या नाही आहेत. प्लॅनिंग बिनिंगचे अजून बरेचसे लेक्चर माझे सेशन याच्यावरती होतील. बारावी पास प्रत्येक पोरग आणि वय सांगितलं मी, ह्या एज लिमिटमध्ये बसणारे सगळे विद्यार्थी रेल्वेला नीट फोकस करा. डन. चला, हिंदीमध्ये पुस्तक, हा ऑब्व्हियसली यार आता मटेरियल कन्वर्ट करताना वेळ लागणार ना. पहिले हे पुस्तक मी कन्वर्ट केले मराठीमध्ये मॅथचं, आता हळूहळू रिझनिंगचे पण तुम्हाला कन्व्हर्जन भेटतील, जीएसचे सुद्धा स्टेप बाय स्टेप कन्वर्ट केलेले लँग्वेज भेटतील. आत्ता आपण सुरुवात केली ना, मग थोडासा प्रत्येक गोष्टीला टाइम लागतो, पण तुमच्या परीक्षेपर्यंत आम्ही जास्तीत जास्त मटेरियल तुम्हाला मराठीत प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करणार आहे. ओके, चला, रेल्वेसाठी I T I पाहिजे का? I T I काही पोस्टसाठी, जसं की एल पीच्या पोस्टसाठी I T I पाहिजे, एन टी पी सीसाठी I T I नाही पाहिजे. ओके, एन टी पी सीसाठी I T I नाही पाहिजे. आणि ज्याला बेसिकपासून तयारी करायची आहे त्याच्यासाठी ही बॅच पण आपल्याला अवेलेबल आहेच. चला, तर सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, पटकन लाईक करा, कडवा नो कडू सगळे. ओके, लय गोडाव तुम्ही सगळे कडू. व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा बारावी पास झालेल्या. ओके, चलो फिर मिलते हैं अगले लेक्चर में, तब तक के लिए टेक केअर, बाय बाय. भेटूयात पुढच्या लेक्चरला महत्वाच्या. चालतंय, बाय मित्रांनो.
मी सगळ्या गोष्टी परत आणखीन एकदा घेईन तुमचं. माझं पुस्तक घेण्यासाठी टेलिग्राम किंवा ह्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा. हे जे तुम्हाला नंबर दिसतो ना कोपऱ्यामध्ये, या नंबरवरती मेसेज करा, हे पाठवतील तुम्हाला लिंक. ओके, चलो बाय मित्रांनो. समाधान झालं नाही माझं, एखादं लेक्चर आणखीन एक घेईन मी तुमच्यासाठी. ओके, चलो बाय.